बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील पोखरी येथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटो आणि महाराजांचा फोटो असलेलं बॅनर काल परवा कुणीतरी समाजकंटकांनी फाडले आणि तशाच पद्धतीनं भोगलवाडी तालुका धारूर येथेही काही लोकांनी बॅनर फाडल्याची माहिती आहे. तर माझं दोन्ही बाजूच्या लोकांना आव्हान आहे, कुणी कुणाचे बॅनर फाडू नका. एकमेकांचं आपलं लोकशाही आहे, लोकशाहीतलं एकमेकाचा वैचारिक आपला मतभेद असले पाहिजे. कुणीही वैयक्तिक वादावर येऊ नये, जिल्ह्यातलं सामाजिक शांततेचं वातावरण बिघडू नये आणि जे कुणी असं करतायत त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. महापुरुषांचे फोटो असलेले, सन्माननीय नेत्यांचे फोटो असलेले बॅनर कुणीही फाडू नयेत. सर्वप्रथम मनोजदादांचं जे बॅनर पोखरी येथं फाडलंय त्याच्यातले आरोपी अजून पकडले नाहीत, ते पोलिसांनी पकडले पाहिजेत आणि धारूर तालुक्यातले आरोपी पकडले पाहिजेत भोगलवाडी येथील. तर माझी दोन्ही बाजूंना विनंती आहे, कुणीही एकमेकाचे बॅनर फाडू नयेत, कुणीही एकमेकाच्या समोर येऊ नये.